ఏ నారాయణ అంటే గుంజానా? ఏయ్ ఓ ఓ ఓ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर देवळाच्या मंदिरामध्ये कुत्र्याचं बघा तोंड अडकलेलं आहे आणि तो कुत्रासुद्धा मागं वळत आहे, तर तो स्वतःचं तोंडमध्ये खेचून घेत आहे, तर तो सुद्धा बाहेर येण्याचा प्रयत्न करत नाही आहे. त्याला भीती वाटत आहे की त्यामुळे तो आपला जीव वाचवण्यासाठी आपण नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, माघार घेण्याचा प्रयत्न करत नाही. तसंच या कुत्र्यासोबत पण तसं झालेलं आहे बरं का. त्याला असं वाटत आहे की आपण पुढे सरकल्याने पुढून निघून जातो असं वाटत आहे, पण त्या कुत्र्याला मागंच यावं लागतं, कारण त्याचं तोंड गेल जाताना जातं आहे पुढे, पण मागं यावं लागतं. त्याच्यासाठी त्या कुत्र्याला समजत नव्हतं. तिथं दोन तीन माणसं आले त्या कुत्र्याच्या मदतीला, पण तो कुत्रा काही बाहेर येण्याचा प्रयत्न करत नव्हता बरं का. मग कसं बसं करून त्या कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे बरं का. जवळजवळ दहा पंधरा वीस मिनटं खाल्ले असेल, पण नंतरला त्या कुत्र्याला बाहेर काढण्यात यश आले बरं काय. दोन चार माणसाचं तर कौतुक करायला पाहिजे की त्यांनी एका मुक्या प्राण्याचा जीव वाचवला आहे. तर खूप छान, मला तर हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जिथं कुठं मुक्या जनावराला तुमची गरज पडते तर खरंच इथं मदत करत जावा, त्यांचं आशीर्वाद खूप चांगला असतो. तर धन्यवाद.